The news line, अचूक वेधक.
मध्ये हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय होतोय, विविध प्रेसच्या माध्यमातनं, विविध व्हिडिओ क्लिप्सच्या माध्यमातनं खूप भयानक असा प्रकार डोळ्यानं बघायला मिळतोय आणि त्यामुळं याच्या निषेधार्थ आज कराडमध्ये निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तमाम या परिसरामधले हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या बांधवांनी सहानुभूती आपल्या समाजातली जी लोकं बांगलादेशमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय अशा लोकांच्या विषयी सहानुभूती व्यक्त करण्यासाठी आणि बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्र झालेलो आहोत. आणि या मोर्चाच्या माध्यमातनं बांगलादेश सरकारला एक प्रकारचं सगळ्या हिंदू बांधवांच्या वतीनं, भारत भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या वतीनं एक प्रकारचा संदेश देण्याच्या बाबतीमधलं काम आज समाजाच्या वतीनं आम्ही सगळेजण मिळून करत आहोत. सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना सलोख्यानं एखाद्या देशामध्ये राहता आलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी खरं तर सरकारची असते. आज आपण जर का बघितलं तर आपल्या देशामध्ये सरकार सगळ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेते आणि त्यामुळं बांगलादेशमध्ये जो प्रकार चालला आहे तो प्रकार त्वरित थांबवावा याच्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
The news line, अचूक वेधक.